हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत एकदा पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये, ब्लॉगिंगमध्ये आणि नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तर ब्लॉग व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण, सो टॉपिक असा की आता 2 दिवस झाले, म्हणजे कालच, आज मे बी मी टाकलेलं नाही आहे ब्लॉग, ठीक आहे, कारण की काहीच हे नव्हतं आणि मी जस्ट अशीच बसले होते. दुपारी आले आले आणि आज मागवली होती मी बिर्याणी, ठीक आहे. सो बिर्याणी गाईज मी मागवली आणि माझ्या लक्षातच की ती तुमच्याबरोबर शेअर करावी, कारण की आज ना असंच मन झालं होतं, खाऊसं वाटत होतं मला. आणि मी जस्ट ना अशी रँडमली अशी बघत होते शॉर्ट्स, तर त्याच्यामध्ये ना ते चिकन बिर्याणी मला पाहायला मिळाली. तर ते शॉर्ट्समध्ये अशी माझी मन इच्छा झाली की मला पण खायला हवं आहे, मला पण पाहिजे म्हणून. तर माझं नेहमी, माझं आणि माझ्या मिस्टरांचं नेहमी असतं, ज्या गोष्टी आपल्याला मनाला खाऊशा वाटतात, आपल्याला करूशा वाटतात, आपल्याला इच्छा झालेली आहे त्या गोष्टींसाठी, तर आपण ते मन असं मारायचं नाही, तर आणावं, खावं, पैशांचा विचार भले. आणि एक आणखीन एक गोष्ट, मोर वन थिंग मला तुमच्याबरोबर सजेस्ट करूशी वाटते, सांगावीशी वाटते, तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करूशी वाटते, because एक माझ्या मैत्रिणीने म्हटलं होतं, मानसी नाव आहे तिचं, आणि आम्ही D.Ed कॉलेजमध्ये होतो. तर D.Ed कॉलेजमध्ये असताना ना तिचा सहवास इक्वल म्हणायला गेलं तर सगळ्या मैत्रिणी माझ्या इतक्या छान मला मिळाल्या ना, आमचा ग्रुप खूप छान होता म्हणायला काय हरकत नाही आहे. सगळ्यांना सपोर्ट करणाऱ्या, एकमेकींशी जुळवून घेणाऱ्या, असं आमचं गर्ल्स कॉलेज, माझं D.Ed college खूप छान मिळालं मला. आणि सगळं पूर्ण वनिता विद्यालय म्हणून अध्यापिका विद्यालय हे आर्यन हायस्कूलचं, मी गिरगावला होते, चर्नी रोडला कॉलेजला, D.Ed कॉलेजला, माझं D.Ed जिथे झालं त्याचं मी सांगते. तर त्यातली एक मैत्रीण आहे माझी, मानसी शिंदे म्हणून, मला तिचं नाव खरंच खूप सगळ्या गोष्टी म्हणायला गेल्यानंतर सगळ्या गोष्टी शिकण्यासारख्या होत्या तिच्याकडून. म्हणायला अंगानी <laughs> बाई म्हणाल, पोरगी म्हणाल, मुलगी म्हणाल, तर इतकी सुकडी एकदम पतलीसारखी, आणि घर म्हणाल तर खूप छान सुंदर 2 BHKचं फ्लॅट सायनमध्ये, आणि 5 बहिणीनंतर एक भाऊ, म्हणजे तिची फॅमिली मला सांगूशी इथे आदरून असं वाटते. आणि ती मुलगी म्हणाल तर इतकी छान ना, इतकी मस्त ना, म्हणजे इतक्या गडगंज असा पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सगळं छान होतं तिचं, छान आहे तिचं नवऱ्याच्या घरी देखील आणि तिच्या आईबाबांच्या इथे देखील, पण खूप सुंदर, पण कधी घमंड नाही, कुठल्या गोष्टीचा गर्व नाही. आणि इवन म्हणतात ना, आपण चांगलं तर आपल्याला लागणारा सहवास असेल तर तो खूपच चांगला मिळतो ॲक्च्युली, आणि खूप सुंदर मिळाला. टचवूड, इकडे हे आहे टेबल, आहे टेबल ज्याच्यावरती मी बसले. टचवूड अशी माणसं मिळायला खरंच खूप नशीब लागतं.
आणि ती नेहमी, हां दाखवते, नेहमी म्हणजे सांगतच असायची. आणि मी पहिल्यापासूनच ना पैसा म्हणाल ना तर कंजूसपणा खूप असायचा माझ्याकडे. मी जास्त जेव्हा लागेल तेव्हाच पैसे खर्च करायचे, इवन नसतील तर गप्प बसायचं, खर्च करायचा नाही. बट ती अशी एक व्यक्ती म्हणजे माझी फ्रेंड, माझी सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही सगळ्या एकमेकांना शेअर करायचो आणि इतकी मनमिळावू ना, खूपच सुंदर. तर ती, मी, स्मिता, म्हणजे मागायला गेलं तर प्रियंका, स्मिता, प्रियंका, पूजा, खूप साऱ्या मैत्रिणी, त्यांची तर नावं मी सांगायला गेले ना, आमचा ग्रुप खूप मोठा होता आणि भन्नाट ग्रुप होता. आमच्या ग्रुपमधली म्हणाल तर एक एक अतरंगी टास्कवाले होते सगळे, कारण की मी पण एक त्यातलीच आहे. अतरंगी जे हिडन माझे जे आहेत ना ते आता व्लॉगिंगच्या दरम्यान तुम्हाला माहिती पडतील. आणि हमखास मला दाखवायला पण खूप आवडते, तुमच्याबरोबर शेअर करायला, की मी ॲक्च्युली तशी आहे का किंवा नाही का, किंवा कशा प्रकारे आहे, माझं व्यक्तिमत्व काय आहे, तर या सगळ्या मला गोष्टी शेअर करा. तर आपण टॉपिकवरती आपण जाऊया. तर ती नेहमी सांगायची, ज्यावेळेस मी म्हणजे कंजूसपणा, मला कंजूसपणा म्हणाल तर जिथे खर्च करायचा तिथेच मी खर्च करणार, अदरवाईज तुम्ही म्हणाल की ह्या गोष्टीला त्या गोष्टीला करणार नाही. कारण की व्हॅल्यू असणं, त्या गोष्टीची किंमत असणं आपल्याला खूप गरजेची आहे. कारण की ज्यावेळेस आपण बाप कमाई असेल ना तर त्यावेळेस खर्च करायला काहीच वाटत नाही, कारण की ते आपण स्वतः कमवत नसतो, तर आपल्या बाबांचे पैसे आपण ते उडवत असतो किंवा ते खर्च करत असतो. त्याच्यामुळे त्याची आपल्याला एक जाणीव नसते की आपण काय करतोय, कशा प्रकारे करतोय. पण ज्या वेळेस, आणि पहिल्यापासून बाबांनी असं सांगितलेलंच होतं की स्वबळावर, आणि मला एक ते आवडायचं की स्वतःच्या हक्काचं, मालकी हक्काचं, किंवा मी स्वतःच्या खर्चातून मी माझ्यासाठी काहीतरी करावं. मग 12वी झाल्यानंतर कॉलेज वगैरे केलं. 12वी संपली आणि 2 महिने होते, 2-2.5 महिने होते, म्हणजे नंबर लागायला माझा. डिसाईड नव्हतं की मला काय करायचं आहे, कुठल्या साईड निवडायची आहे, 12वीनंतर काय म्हणजे परफेक्ट मला बनायचं आहे माहीत नाही. आणि ती नेहमी सांगायची, माझी जी मैत्रीण आहे ती, की पैसे जेवढे तुम्ही जास्त खर्च कराल ना तेवढे दुपटीने त्याच्यापेक्षा जास्त आपल्याकडे ते येत असतात. जेवढे तुम्ही पैसा ना साठवून ठेवाल, साठवायला पाहिजे ऑब्व्हियसली, नुसतेच खर्च करायला तर येणार नाही, कारण की त्याचा स्रोत पण असला पाहिजे ना. नुसतेच उडवत गेलात तर कसे येणार, नाही येणार. तर तुम्ही खर्च पण करा आणि बघा. आणि ती गोष्ट ना, आणि माझ्या आयुष्यामध्ये म्हणाल तर मोबाईल मी नुसतं असंच नाही वापरायची, तर येणारे चांगले चांगले सुविचार, चांगले सकाळच्या ह्या, तर मी ते ना मनात ठेवायचे, असे ग्रहण करायची की नाही ह्याच्यामधून काहीतरी आपल्याला घेण्यासारखं आहे. तर मोबाईल मी हा त्यासाठी देखील मी त्याचा यूज केला चांगला. आणि ती सांगितलेली गोष्ट त्या टायमाला 2011ला ती अजूनपर्यंत इथे फिट्ट आहे आणि मी त्याचा अनुभव घेते. मी प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत असते. अनुभवातूनच माणसांना सगळ्या काही गोष्टी कळत असतात, समजत असतात. मग ते घेत असताना मला असं कळलं की नाही, आपण आपले येतात ना पैसे, नाही येत अशातली गोष्ट नाही, पण आपण कुठल्या ठिकाणी कसे खर्च करायचे, त्यातून येणारा स्रोत कसा असणार आहे, तर तुम्ही केला पाहिजे तशा प्रकारे. आणि स्वतःच्याच स्वबळावरती ज्यावेळेस आपण स्वतःच्या पायावरती उभं राहतो आणि आपली कमाई आपण कमवतो, ती गोष्ट ज्यावेळेस आपण खर्च करायला जातो त्यावेळेस आपल्याला कळतं की नाही बाबा, हा पैसा ह्याला कमवण्यासाठी मला इतका वेळ लागलेला आहे किंवा इतकी मेहनत करावी लागलेली आहे आणि उगाचच मिळत नाही ही गोष्ट. कष्टाची असतात, घाम गाळावा लागतो गाईज. कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही, त्यासाठी टास्क करावा लागतो, स्ट्रगल करावं लागतं. आणि हे त्यांनाच कळू शकतं की ज्यांनी त्यांचे दिवस हालाकीत काढलेले आहेत. आमचं बालपण तर खूप म्हणजे आम्ही 4 भावंडं, आई बाबा आणि त्यावेळेस आमचे मामा, 2 मामा होते आणि एक भाऊ मावशीचा मुलगा, अशी आमची फॅमिली, आम्ही एकत्र राहायचो त्या टायमिंगला. 10 बाय 10चं घर आमचं, आता अजून पण तसंच आहे, बट 10-12 वर्षापूर्वी बाबांनी असं 1+1 केलेलं आहे. आणि ते जुनं घर बाबा म्हणायचे की ही माझी जी प्रॉपर्टी आहे, ही माझी जी लक्ष्मी आहे, ती मी विकू नाही शकणार किंवा मी ही विकणार नाही, भले घेईन मी दुसरं घेईन, पण मी सॅटिस्फॅक्शन आहे याच्यामध्ये. आणि ह्या वास्तूमुळे मला खूप साऱ्या गोष्टी मिळाल्या किंवा मला खूप सारं मिळत गेलेलं आहे, तर मी ह्या गोष्टीला मी मोडून किंवा विकून मी दुसरी वास्तू घेऊ शकत नाही. आणि खरंच आहे त्यांचं ते खरं निघालं की ती वास्तू त्यांनी खूप जपली आणि इतके समंजस आणि इतके समाधानी ना की कुठल्या गोष्टीचा लोभ नाही, अट्टास नाही की मला हे पाहिजे ते पाहिजे. आणि तीच गोष्ट कुठेतरी म्हणतात ना, हाताची बोटं सारखी नसतात, तर त्या भावंडांमध्ये 4 भावंडं आम्ही त्याच्यामधले बाबांची शिकवण म्हणाल तर ज्या गोष्टी त्यांनी पाहत गेलेल्या आहेत, त्यांनी बघत गेलेल्या आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये मी आत्मसात केल्या की नाही, आपण जगत असताना सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार केला पाहिजे. म्हणजे चौथी पाचवीपासून, चौथीपासूनच म्हणायला काही हरकत नाही. घरातली मी मोठी असल्या कारणाने सगळं, हां, केस विस विंचरून घे, तयारी करून घे तुझी, आपण निघूया. तर हा विचार करायचा की बाजार हाट, माझी आई देखील ना घरकामं करायला जायची. म्हणजे मी प्राजक्ता माझी लास्ट नंबरची जी बहीण आहे ना, तिचा मी स्ट्रगल इतका जवळून पाहिला ना अक्षरशः की विचारून सोय नाही आहे. माझी आई तिला पोटामध्ये ती असताना माझी बारकी बहीण, अक्षरशः तो क्षण मला अजूनही आठवतोय. 9वा महिना होता तिला आणि माझी आई मला घेऊन जायची बरोबर, का तर 2 भावंडांना घेऊन पण यायला लागायचं तिला. आणि तेवढं स्ट्रगल करून, तेवढी धावपळ करून आणि पैसे खूप असे जमा करून ठेवायचे नाही आणि कधी कुठली गोष्ट ना स्वतःहून खाल्लेली नाही, म्हणजे मुलांना सोडून कोणीही काही देऊ दे, माझे बाबा माझी आई अशी पदराला गाठ मारून आणायची किंवा बाबा कोणी दिलं ना तर एका पिशवीमध्ये बांधून घरी घेऊन यायचे आणि आमच्या समवेत आम्हाला द्यायचे आणि ते पण खायचे. म्हणजे आम्ही खाल्ल्याशिवाय त्यांनी कधी खाल्लंच नाही आहे. आणि आई-बाबा खरंच खूप मस्त आहेत. कुठला विषय मी कुठपर्यंत घेऊन चालले, टचकन डोळ्यात पाणी आलं. माझ्या बाबांची खूप आठवण, कारण की इतकं छान शिकवलं आम्हाला ना, कधी कुठल्या गोष्टीची कमतरता नाही भासू दिली. कारण की तेव्हाचं शिक्षण म्हणाल तर एवढं महाग नव्हतं आणि गव्हर्नमेंट स्कूल न हे करता प्रायव्हेट स्कूलमध्ये आम्ही चौघंही शिकायला आणि बाबा एकटेच कमवणारे आणि आई एकावरती जबाबदारी येते म्हणून घरकामं करायला जायची, ते पण 200-300 असे रुपये मिळायचे महिन्याचा पगार. पण त्यावेळेस एवढी महागाई नव्हती. मग ते एवढं पोट घेऊन ती जायची. मला एकदा घेऊन गेली होती तिच्याबरोबर ती मला, आणि माझी लास्ट नंबरची बहीण पोटात होती, घेऊन गेली आणि मी पण तिच्याबरोबर. आणि तेवढं एवढं सेन्स नव्हता. आता तरी कसं राहायचं कसं वागायचं हे लहानातल्या लहान मुलांपासून सगळ्यांना माहिती. पण मी इतकी गचाळ, इतकी गैबदी ना की मला नटणं सवरणं किंवा केस साधी विचारायला सांगितली ना शाळेतून आल्यावर, वेण्या लांब मोठ्या मोठे होते केस माझे, सोडायची म्हटले आणि बांधायची म्हटलं ना तर खूप वैताग यायचा. खूप मला ना किळस यायचा, असं वाटायचं नको बाई कोण सांगते हे, आणि तोंड धुवायला म्हणा तर आणखीनच कंटाळा यायचा. म्हणजे अशी मी. आणि घेऊन गेली होती मला तिच्या कामवालीच्या घरी. ती कामवाली पण बिचारी चांगली होती, तिचे पण मुलं दोन होती. आणि आम्ही दुपारच्याच टायमाला ना जेवायच्या टायमाला गेलो होतो. माझी आई तेवढं पोट घेऊन ती बिचारी काम करते. असं म्हणजे वाईट वाटायचं या गोष्टीचं की एवढं सगळं असताना देखील ती बाई अशी गप बसलेली नाही आहे, काम करते, मला घेऊन गेले. मग मी पण तिच्या हाताशी करायची अशी कामं, ती सांगेल तशी. झाडू मार म्हणाला तर झाडू. आणि त्या बिचारीने जिच्या कामाला गेलो होतो आम्ही तर तिने मला ना खिचडी भात दिला होता खायला, तिच्या मुलांबरोबर मला देखील खायला दिला होता आणि मी खाल्ला आणि पोट एवढं तृप्त झालं होतं ना, कुठेतरी काहीतरी नवीन खायला मिळाला, अनुभव घ्यायला मिळाला. कारण की खरंच आई-बाबांना आपल्या मुलांना कधी उपाशी ठेवू शकत नाही. कुठला विषय कुठला टॉपिक मी कुठपर्यंत नेलेला आहे, अशा भरपूर अशा गोष्टी आहेत म्हणायला की खूप कठीण वेळेमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये हालाकीचे दिवस होते त्यावेळेस आणि आम्ही खूप त्रास सहन केला. म्हणजे खाण्यापिण्याची कधीच कमतरता नव्हती. बट हा मी उर्वरित म्हणजे इथेच थोडंसं हे करते आणि आता मला जायचं आहे म्हणून उर्वरित जे काही गोष्टी आहेत ना, ज्या माझ्या बालपणीच्या आहेत किंवा खूप स्ट्रगल केलेले, इतका स्ट्रगल ना असं स्ट्रगल कोणाच्या वाट्याला आत्ता म्हणाल तर आत्ताच्या मुलांना पाहायला मिळणार नाही आहे, कारण की खूप वाईट परिस्थिती होती तेव्हाची, पण आताची वाईट परिस्थिती तशी राहिलेली नाही आहे.
L N N U V W X
तर मला जायचं रेशन आणायला, ठीक आहे. तर मी आता रेशन आणायला जाते आणि बघूया मग पुढचं नंतर.
आणि रेशन घेऊन येते, कारण की संपलेलं आहे किराणा. तर किराणा भरल्याशिवाय तर होणार नाही आहे आणि आत्ताच टाईम मिळेल तर जाऊन येते. आता वाजले 6:30. ह्यांनी मला फोन केला आहे की तू ये लवकर बाहेर, मग आपण जाऊया. निर्वी झाले रेडी, तर मी निर्वीला.